हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणीचे संचालक श्री युनुस मुल्ला यांच्याकडून कर्नाटक राज्य रयत संघटना निपाणी तालुका उपाध्यक्ष, मराठी S News चे पत्रकार बबन जामदार यांना उत्कृष्ट पत्रकारिता आणि समाजसेवा याबद्दल भारतभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणीचे संचालक युनुस मुल्ला यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आपल्या मातीतीलच सत्कारानं बबन जामदार भारावून गेले होते. या सत्कार प्रसंगी युनुस मुल्ला यांच्या समवेत माळी समाज अध्यक्ष महावीर माळी, प्रसाद माळी, श्रीकांत कुंभार, अमोल माळी, बाजीराव कोळी, राकेश उर्फ धनंजय चौगुले, अभिनंदन वलशेट्टी, रमेश भजंत्री, गणेश शेलार, सूरज चौगुले, सामाजिक कार्यकर्ते मनोहर आर्गे, ग्रामदैवत मलकार सिद्धाचे पुजारी बाळासाहेब सिद्धू पुजारी आदी मान्यवरांनी बबन जामदार यांच्या निवासस्थानी येऊन भारतभूषण पुरस्काराबद्दल हृदय सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सत्कार प्रसंगी बोलताना प्रसाद माळी यांनी बबन जामदार यांचं पत्रकारितेचं कार्य समाजातील अन्यायाला वाचा फोडणार असल्यामुळं बबन जामदार यांचं नाव फक्त मानकापुरातच प्रसिद्ध नसून तालुक्यात नावलौकिक आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीचा आम्हा मानकापूरकरांना सार्थ अभिमान आहे, असं मत व्यक्त केलं. आपल्या सत्कार प्रसंगी बोलताना बबन जामदार यांनी गावकऱ्यांनी केलेला सत्कार माझ्यासाठी अनमोल आहे. संपूर्ण गावकरी आणि मित्रमंडळींचा मला असलेला आधार व पाठिंब्यामुळे मला सचोटीनं आणि जिद्दीनं, प्रामाणिकपणानं समाजसेवा आणि पत्रकारिता करण्यासाठी माझं पाठबळ वाढतंय. असंच भविष्यात सुद्धा आपल्या आधाराची आणि आशीर्वादाची अपेक्षा आहे, असं बबन जामदार यांनी आपल्या सत्कार प्रसंगी भावूक होऊन सांगितलं. मानकापूर प्रतिनिधी, मराठी S News.